मी उल्का उद्धव पटवर्धन, Ulka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्याला अगदी मळ्यातली कोथिंबीर काढून आणलेली आहे आणि त्याच्यापासून तुम्हाला मी पराठे करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी ही कोथिंबीर आधी मी छानपैकी चिरून घेणार आहे. स्वच्छ आहे एकदम, मी छानपैकी चिरून घेणार आहे आणि बाकीची पीठं तुम्हाला दाखवते काय काय घेते ती. पहिल्यांदा मी वाटीभर मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. चमचाभर मी बेसन घालणार आहे, एक चमचा बेसन. क्रिस्पी होण्यासाठी म्हणून एक चमचा तांदळाचं पीठ, लाल तिखट, हळद, हिंग, जिऱ्याची पावडर घालणार आहे. चवीप्रमाणे मीठ, जिऱ्याची पावडर, थोडं आलं लसूण पेस्ट घालणार आहे, थोडीशी आलं लसूण मिरची पेस्ट, त्याचा वास छान येतो कोथिंबीरच्या ह्याला. साहित्य घेतलं आहे. आता मी कोथिंबीर चिरून याच्यात घालते. मी रेग्युलर आपण जसं पीठ भिजवतो तसंच पीठ भिजवून घेणार आहे. थोडं घालणार आहे त्याच्यात एक चमचाभर तेल. आणि आता कोथिंबीर बारीक चिरून घेते आणि पीठ भिजवते, दाखवते तुम्हाला नंतर. भरपूर चांगली ताजी कोथिंबीर घालतोय. आता हे सगळं आपण मिक्स करणार आहोत. हे मसाले सगळीकडे व्यवस्थित लागतील. आणि आपण घट्ट असा गोळा भिजवून घेणार आहोत, कारण हा गोळा एकदम सैल ठेवायचा नाही, कारण कोथिंबीरीला पाणी असतं अंगचं, त्याच्यामुळे घट्ट गोळा भिजवून घ्यायचा आणि आपण रेग्युलर जसे पराठे करतो तसे पराठे करायचे. ते भिजवून घेते, गोळा करून घेते व्यवस्थित. आपण जसं पोळीला पीठ भिजवतो असं घेते करून. दहा मिनटं रेस्ट करूया आणि नंतर आपण पराठा लाटूया. आपण हे छानपैकी पीठ मळून घेतलं आहे, जसं पोळ्यांचं मळतो तसाच गोळा मळून घेतला आहे. तर ह्याचा आपण थोडा थोडा म्हणजे पोळीसारखाच गोळा घेऊन आपण पराठा लाटणार आहोत. पराठा थोडा जाडसरच लाटायचा, पातळ नाही लाटायचा.
पराठा लाटून घेऊया. किती सुंदर दिसतोय बघा. ताजी ताजी कोथिंबीर घातलेली आहे. खमंग खुसखुशीत पराठा. हा थोडा जाड ठेवणार आहे, खायलाही खुसखुशीत लागतो चांगला. तर आपण तव्यावर टाकणार आहोत. थोडंसं तेल लावून घेणार आहे. तेल तूप काहीही लावू शकता, तुम्हाला जसं आवडणारं असेल तसं लावावं. टाकणार आहे. पैकी खरपूस दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचा. तर आपण हा उलटून घेऊया. कलर बघा किती सुंदर दिसतोय तो. बटर काहीही चालेल आपल्या आवडीनुसार. चूप. सुंदर कलर आलाय बघा. जितका कलर त्याचा छान दिसतोय तितकाच तो खायला सुद्धा चविष्ट लागणार आहे. बस. तर आपला पराठा दोन्ही बाजून छानपैकी तयार आहे. तर आपण हा काढून घेऊया. हा दुसरा टाकलाय. असे आता आपण सगळे करायचे. बघा कलर किती सुंदर आलाय तो, छान.
बस, असे आता आपण चार आहेत ते पराठे करून घेऊ. असे हे आपले कोथिंबिरीचे खमंग खुसखुशीत पराठे खाण्यासाठी तयार आहेत. दह्याबरोबर खा, तुपाबरोबर खा, टोमॅटो केचपबरोबर खा. नाश्त्याला, डब्यात लहान मुलांना कोणालाही चालू शकतील असे हे पराठे खाण्यासाठी तयार आहेत. तर हे मी पराठे कसे केले हा माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.